दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरात नेहरूनगर सारख्या ओसाड माळरानावर ज्यांनी बंजारा समाजासाठी शिक्षणाची द्वारे खुली केली, हुंडाबंदी, आंतरजातीय, धार्मिक आणि सामुदायिक विवाहाला उत्तेजन त्यांनी दिलं, अनेक चांगल्या संकल्पना समाजात रुजवल्या, असे समाजसेवक, दलित मित्र आणि शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण शनिवारी दिनांक 12 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजता मागास समाजसेवा मंडळ, नेहरूनगर, विजापूर रोड येथे माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते तसंच राज्याचे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती मागास समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांनी लमाण समाजसेवा संस्था या नावानं संस्था स्थापन करून या संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्य राबवून बहुजन वर्गातील अनेक कुटुंबांना आधार देण्याचं काम केलं. सध्या मागास समाजसेवा मंडळ नेहरू नगर या नावाने ही संस्था कार्यरत असून या संस्थेच्या माध्यमातून निवासी वसतिगृह, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, ज्युनियर कॉलेज, प्राथमिक आश्रमशाळा, माध्यमिक आश्रमशाळा, BPEd college, DEd college तसंच सैनिकी मुलांची शाळा आदी वेगवेगळ्या शाखांमधून हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तसंच कित्येक हजार विद्यार्थी हे शासकीय, निमशासकीय कार्यालयामध्ये आपली सेवा बजावत आहेत, असंही सुभाष चव्हाण म्हणाले. या कार्यक्रमाप्रसंगी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार राजाभाऊ खरे, आमदार दिलीप सोपल, तसंच आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे, तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील, आमदार उत्तमराव जानकर, शिक्षक आमदार जयंत आसगावकर, विजापूरचे आमदार प्रकाश राठोड यांच्यासह जिल्ह्यातील मंठा येथील आमदार राजेश राठोड, तेलंगणाचे मंत्री अमरसिंग तिलावत, गुलबर्ग्याचे खासदार उमेश जाधव, मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, मोहोळचे माजी आमदार यशवंत माने, कर्नाटकचे माजी आमदार देवानंद चव्हाण, माजी आमदार दिलीपराव माने, करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप, माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील, माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांसह अनेक मान्यवरांची या कार्यक्रमाला उपस्थिती राहणार असल्याचं सुभाष चव्हाण यांनी सांगितलं. याच कार्यक्रमामध्ये जय नायडू लिखित E equal to MC square या पुस्तकाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन होणार असून गरीब, होतकरू, हुशार विद्यार्थ्यांना या पुस्तकाचं मोफत वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती सुभाष चव्हाण यांनी दिली.
दिनांक 12 एप्रिल 2025 शनिवार रोजी नेहरूनगर, विजापूर रोड येथे कैलासवासी चंद्राम रामचंद्र चव्हाण उर्फ चंद्राम गुरुजी यांचं पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला देशाचे नेते माननीय शरदचंद्र पवार, त्याचप्रमाणे सुशीलकुमार शिंदेसाहेब आणि महाराष्ट्राचे मंत्रिमंडळातील जलसंधारण मंत्री माननीय नामदार संजयजी राठोड यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अनावरणाचा घेण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम घेण्याचं आणि पुतळा उभा करण्याचा एकच हेतू आहे. आमच्या मागास समाज सेवा मंडळमार्फत या संस्थेमध्ये अनेक विद्यार्थी, जवळजवळ 15 ते 20 हजार विद्यार्थी चांगल्या पदावर महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. शासकीय, निमशासकीय कार्यामध्येही कामात आहेत. या सर्व लोकांना शिक्षणापासून वंचित असताना गुरुजींना एक शिक्षणधारा निर्माण केली आणि त्या शिक्षण प्रवाहामध्ये आज खालच्या लोकांना आणून त्यांना शिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी म्हणून त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या त्या हेतूने आज बरेच संस्थेमध्ये एकूण 22 शाखा युनिट आमचे चालतात. त्यामध्ये विविध थरातील सर्व समाजामध्ये विद्यार्थी शिक्षण घेतात, वसतिगृह आहेत. या या उद्देशानेच गुरुजीनं निर्माण केलं किंवा हे शिक्षणाचा प्रसार खालच्या थरापर्यंत गेलं पाहिजे. या हेतूने त्यांनी संस्थेमध्ये आणि सामाजिक लोकांना आणि माणसं कसं राहायला पाहिजे, माणसं घडवण्याचं काम या संस्थेमार्फत त्यांनी केलेलं आहे. कुटुंब व्यवस्था जर आज बघितलं, पूर्वी त्यांच्या काळामध्ये एकत्र कुटुंबाला जे महत्त्व देत होते ते एकत्र कुटुंबाचं पुढेही चाललं पाहिजे. नवीन पिढीला बी ते सांगितलं पाहिजे की एकत्र कुटुंबाचे फायदे काय असतात. हा त्यांचं मनापासून आणि त्यांच्या आयुष्यात त्यांनी ते करून दाखवण्यासाठी सतत प्रयत्न करून राहिले आणि तोच त्यांचा ध्यास आम्ही चव्हाण परिवार आणि संस्थेच्या माध्यमातून करण्यासाठी आम्ही तो आयंदा पुढे घेत जातो.
याप्रसंगी राज कस्तुरे, विजय चव्हाण, जयवंत हक्के, रवी चव्हाण, संजय ढोपरे, राजकुमार आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.